बाप्पांसाठी गोड modak तर आपण नेहमीच करतो, अगदी उकडीचे किंवा तळणीचे, पण छान खुसखुशीत कुरकुरीत त्याचबरोबर चटपटीत चवीचे modak अगदी बाप्पांसोबत सगळ्यांनाच खायला आवडतील. कसे करायचे चला तर बघूया. सगळं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. सगळ्यात आधी धने, जिरे, बडीशेप हलकीशी भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये खसखस आणि तीळ घालून छान भाजून घेतलंय, बाजूला काढायचे. त्यानंतर एक वाटी खोबरखीस छान भाजलेला आहे तांबूस रंगावर. त्यानंतर सगळं साहित्य भाजलेलं मिक्सरच्या सहाय्याने जाडसर दळून घ्यायचं आहे. दळलेल्या साहित्यामध्ये बारीक शेव असतात ना, तर अगदी पाववाटी शेव घालायचे, साखर घालायची आणि भाजलेलं खोबरकीस आणि मसाले घालायचे आहेत, चवीनुसार मीठ. आणि आता मिक्सरला फक्त पल्स मोडवर एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळं साहित्य मस्त असं मिक्स होतं आणि अशा पद्धतीचा जाडसर हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता यामध्ये राहिलेले शेव घालायचे आहेत आणि मस्त चिंच गुळाची एक तारी पाकाची चटणी घालायची, जेणेकरून मग आपले modak जे आहेत जास्त काळ टिकतात. मस्त मिक्स केल्यानंतर मस्त बाइंडिंग येतं आणि मस्त चटपटीत सारण तयार झालं. आता मोदकाच्या पारीसाठी मैदा, रवा, बेसन पीठ, थोडीशी हळद, पाव टीस्पून ओवा मस्त हातावर क्रश करून घालायचा, जेणेकरून मैदा वापरलाय ना तर ओवा घातल्याने modak पचायला हलके होतात. त्यानंतर कडकडीत तेलाचं दोन टेबलस्पून तेलाचं मोहन घालायचं आणि पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. पिठाचा असा मुटका वळला पाहिजे, म्हणजे अगदी परफेक्ट मोहन झालंय. त्यानंतर थंड पाण्याने घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मस्त खुसखुशीत कुरकुरीत पारी आपली तयार होते. अशा पद्धतीचं घट्टसर पीठ मळून पंचवीस मिनिटं झाकून ठेवायचं. पीठ छान मुरलं की अगदी थोडंसं मळून घ्यायचंय, हलकंसं सॉफ्ट होतं पण घट्टसरच पीठ असलं पाहिजे. त्यानंतर छोटे छोटे गोळे तयार करून झाकून ठेवायचे आणि आता modak तयार करायला घ्यायचे. मस्त छोटी पातळ अशी पुरी लाटून घ्यायची आहे, त्यामध्ये भरपूर सारण भरायचंय आणि modak तयार करायचा आहे. जेवढ्या कळ्यांचा तुम्ही modak बनवाल तेवढा तो सुंदर सुबक दिसेल. तर अगदी तीन बोटांच्या साहाय्याने जवळजवळ छान अशा नाजूक कळ्या करायच्या आहेत, एकसारख्या कळ्या करायच्या, जेणेकरून मग modak छान सुंदर सुबक दिसतो. आणि हे या पिठामध्ये ना आपण मैदा, रवा वगैरे घातलेला असतो, त्यामुळे पीठ अजिबात ते चिरत वगैरे नाही आणि इझिली आपल्याला कळ्या करता येतात. कळ्या करून झाल्या की भरपूर सारण भरायचंय, चमच्याने ते दाबून घ्यायचंय आणि व्यवस्थित modak बंद करायचा आहे. वरच्या बाजूने व्यवस्थित कळ्या अलगद अशा बंद करायच्या, खालच्या कळ्यांना टच होऊ द्यायचा नाही, जेणेकरून मग खालच्या कळ्यांचा आकार बिघडत नाही आणि मस्त असं मोदकाला टोक तयार करायचं. त्यानंतर modak थोडा हातावर फिरवायचा आणि बस मस्त असा modak तयार होतो. तरी देखील ह्या कळ्या तुम्हाला अजून रेखीव करायच्या असतील तर चमच्याच्या साहाय्याने कळ्यांना थोडासा शेप देऊ शकता, जेणेकरून modak अजून सुबक दिसतात. तर अगदी मंद आचेवर modak तळून घ्यायचे आहेत, सात ते आठ मिनिटं लागतात. आणि तुम्ही या पद्धतीचे modak कधी पाहिले आहेत का हे मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी पंधरा दिवस टिकतात, नक्की करून पहा. धन्यवाद.